नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांसाठी मोठी खुशखबर असून सरकारने नोकरी शोधण्यासाठी बनवलेल्या पोर्टलवर तब्बल वीस लाखांहून अधिक नोकऱ्या उपलब्ध झाल्याची माहिती समोर आली आहे. नेमके नोकरी शोधण्यासाठी मदत करणारे हे पोर्टल कोणते आहे? या पोर्टलवर कोणत्या क्षेत्रातील नोकऱ्या उपलब्ध आहेत? फ्रेशर्ससाठी या पोर्टलवर कोणत्या संधी उपलब्ध आहेत? उपलब्ध नोकऱ्यांसाठी कशाप्रकारे नोंदणी करू शकता? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आपला भारत देश जगभरात सध्या सर्वात जास्त तरुण असणारा देश आहे. युवा तरुणांची संख्या आपल्या देशात जास्त असल्याने तरुणांसाठी प्रचंड प्रमाणात नोकऱ्या उपलब्ध कराव्या लागतात. सध्या आपल्या देशात बेरोजगारीचे प्रमाण देखील प्रचंड प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे सरकारने तरुणांसाठी नोकऱ्या उपलब्ध करून देण्यासाठी एक पोर्टल सुरू केले होते. या पोर्टलवर उपलब्ध असलेल्या नोकऱ्यांची संख्या वीस लाखांच्या पुढे गेली आहे. या पोर्टलवर वित्त, विमा, सेवा, वाहतूक, उत्पादन, I T आणि दळणवळण, शिक्षण, घाऊक आणि किरकोळ आणि आरोग्य क्षेत्रातील कित्येक लाख नोकऱ्यांचा समावेश आहे. या पोर्टलवर वित्त आणि विमा क्षेत्रात चौदा पूर्णांक सात लाख, सेवा क्षेत्रात शून्य पूर्णांक पंच्याहत्तर लाख नोकऱ्या आहेत. उपलब्ध नोकऱ्यांमध्ये उत्पादन क्षेत्रातील शून्य पूर्णांक एकाहत्तर लाख, वाहतूक क्षेत्रातील शून्य पूर्णांक एकोणसाठ लाख, I T आणि दळणवळण क्षेत्रातील शून्य पूर्णांक अठ्ठावन्न लाख, नऊ शिक्षण क्षेत्रातील शून्य पूर्णांक त्रेचाळीस लाख, घाऊक आणि किरकोळ क्षेत्रातील शून्य पूर्णांक पंचवीस लाख आणि आरोग्य क्षेत्रातील शून्य पूर्णांक वीस लाख नोकऱ्यांचा समावेश आहे. तब्बल वीस लाख नोकऱ्या उपलब्ध असणाऱ्या सरकारच्या या पोर्टलचे नाव आहे N C S portal. National career service अर्थातच राष्ट्रीय करिअर सेवा पोर्टल नोकरी शोधणाऱ्यांना संधी उपलब्ध करून देण्यासाठी आणि कंपन्यांना पात्र कर्मचारी शोधण्यात मदत करण्यासाठी भारतीय मंत्रालयाने सुरू केले आहे. पोर्टलवर उपलब्ध असलेल्या रिक्त पदांची चांगली गोष्ट म्हणजे फ्रेशर्ससाठी भरपूर संधी आहेत. मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार पोर्टलवर उपलब्ध असलेल्या बहुतांश नोकऱ्या बारावी ते I T I आणि डिप्लोमा शिकणाऱ्या तरुणांसाठी आहेत. उच्च शिक्षण आणि तज्ज्ञ असलेल्या लोकांसाठी पोर्टलवर विशेष संधी देखील उपलब्ध आहेत. आता या पोर्टलची नवीन आवृत्ती N C S two point zero देखील लॉन्च करण्यात आले आहे, ज्यात सरकारने कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर केला आहे. कामगार आणि रोजगार मंत्रालयाद्वारे चालवले जाणारे एन सी एस पोर्टल हे नोकऱ्या शोधण्याचे एक चांगले माध्यम बनले असून सरकारने संसदेत सादर केलेल्या आकडेवारीवरून असे दिसून आले आहे की पंधरा ते एकोणतीस वर्ष वयोगटातील लोकांचा बेरोजगारीचा दर सलग पाच वर्षांपासून घसरत आहे. दोन हजार तेवीस चोवीस मध्ये तो दहा टक्क्यांवर आला. दोन हजार सतरा ते अठरा मध्ये बेरोजगारीचा दर हा सतरा पूर्णांक आठ टक्के होता. केंद्र सरकारने दोन हजार चोवीस ते पंचवीस या अर्थसंकल्पात चार पूर्णांक एक कोटी तरुणांसाठी रोजगार आणि कौशल्य वाढवण्यासाठी पाच योजना आणि प्रोत्साहन जाहीर केले आहेत. पुढील पाच वर्षात या योजनांवर दोन लाख कोटी रुपये खर्च केले जातील. त्याचबरोबर ई श्रम पोर्टलवर नोंदणी करणाऱ्या कामगारांना राष्ट्रीय सेवा पोर्टलद्वारे गुणवत्ता नियंत्रण, लेखापाल, कृषी अधिकारी आदी विविध नोकरीच्या ऑफर मिळत आहेत.
ई लेबरशी जोडल्या गेलेल्या असंघटित क्षेत्रातील कामगारांना आता राष्ट्रीय सेवा पोर्टलच्या मदतीने त्यांच्या परिसरात चांगले करिअर पर्याय उपलब्ध आहेत. ई श्रम राष्ट्रीय करिअर सेवा म्हणजेच एन सी एस, उद्यमी आणि असीम हे पोर्टल्स एकमेकांशी जोडले गेल्याने उत्तम रोजगार संधी उपलब्ध होत आहे. या एन सी एस पोर्टलवर नोंदणी कशी कराल? यासाठी सर्वप्रथम W W W dot N C S dot G O V dot in या सरकारी वेबसाईटवर जा. त्यानंतर जॉब सीकर पर्यायावर क्लिक करून रजिस्ट्रेशनवर क्लिक करा. त्यानंतर ओळखपत्र प्रकार, जन्मतारीख, नाव, लिंग, राज्य, शैक्षणिक तपशील आणि इतर माहिती भरा. त्यानंतर तुम्हाला लिंक केलेल्या मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. त्याची पडताळणी केल्यानंतर तुमची नोंदणी प्रक्रिया पूर्ण होईल. नोंदणी झाल्यानंतर तुम्ही या पोर्टलवरील नोकऱ्या शोधू शकता आणि योग्य संधी सापडल्यास नोकरीसाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर अशा प्रकारचे जॉब अपडेटबद्दल माहिती असलेले व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायचे असल्यास कमेंट्समध्ये येस लिहून आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडिट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.